हाय हॅलो नमस्कार.
नको हो का, बस बस.
कसे सगळे? मस्त मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज ना रविवार होता, त्याच्यामुळं मी सकाळी लवकर म्हणजे अकरा वाजता डीमार्टला गेले होते. थोडीशी खरेदी करायची होती, कारण ना गावाला जायचे, त्याच्यामुळे म्हणलं चला थोडीशी खरेदी करूया. तर अकरा वाजता गेले होते, वाटलं गर्दी नसेल, पण भरपूर सारी अशी गर्दी होती.
बस बाबड्या.
मग काय तर घेतलं पटपट पटपट सामान जे मला घ्यायचं होतं ते, आणि तुमच्याशी शेअर करूया म्हणून मी सगळे शूट कर म्हणजे सगळंच शूट करून घेतलं. तर इथं virajनं virajला ट्रॉलीमध्ये बसवलं होतं, तरी पण तो ना जरा थोडासा चिडचिड करतच होता, कारण आभाळ आलं होतं. आभाळाची गरमीमध्ये ए सी असतो, पण तरी पण चिडचिड करत होता. तर इथं ना सॅकचं कलेक्शन खूप छान असं मस्त सॅक होत्या. इकडे लेडीज पर्स होत्या, नंतर खूप छान अशा लेडीज पर्स पण होत्या. तर रेंज ना दोनशेच्या पुढं रेंज होत्या, तर आपल्याला जसं घ्यायचं तशा होत्या. तर खूप छान अशा ह्या लेडीज पर्स होत्या. आणि इथे हे मस्तपैकी असे हे आपले फ्लॉवर तर खूप छान होते आपल्याला डेकोरेशनसाठी, डेकोरेट करण्यासाठी, तर खूप मस्त होत्या. तर हे दीडशेपासून सुरुवात होती आपल्याला जे पाहिजे ते. मला काही जास्त सामान घ्यायचं नव्हतं.
थांबा, तिथंच घेऊन त्याला.
swarajला टी शर्ट आणि virajला पण नाईट पॅन्टी टी शर्ट हे बघण्यासाठी गेले होते. मग काय virajच्या virajच्या साईजचे काही मला टी शर्ट भेटलेच नाही. मग swarajला टी शर्ट, नाईट पॅन्टी, खाऊ आणि बिस्किटे वगैरे हे असंच भरपूर सामान घेतलं आणि पटकन आले, कारण खूप आभाळ जास्त आलं होतं, म्हणलं पाऊस येईल, त्याच्यामुळे पटकन घेतलं आणि घरी आले. तर इकडे हे नंतर खाली आले, खाली पण इतकी गर्दी होती किराणा साईडला, तर त्याच्यामुळे मी काय किराण्याकडे गेले नाही. इथंच थोडेसे swarajनं त्या त्या त्याच्या आवडीचे जे बिस्किट त्याला जे पाहिजे होतं ते त्याने घेतलं आणि पटकन काउंटरला गेले, बिल केलं आणि घरी आले. तर हा D Martचा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नाही, घे मग इथे तुला काय घ्यायचंय ते घे.